नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांसाठी 2च दिवसात म्हणजे येत्या 20 नोव्हेंबरला मतदान होणार आहे. मात्र आता मतदान प्रक्रियेतील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर आहे, कारण की मतदान प्रक्रियेतील कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना रोख स्वरूपात दिला जाणारा bhatta आता थेट त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. म्हणजेच या निवडणुकीपासून हा bhatta ऑनलाईन स्वरूपात मिळणार आहे. यासाठी सोमवारी म्हणजेच आजपासून ट्रायल पेमेंटसाठी 1 रुपया पाठवण्यात येणार असून पूर्ण रकमेसाठी कर्मचाऱ्यांना प्रतीक्षा करावी लागणार आहे. तुम्ही सुद्धा जर मतदान प्रक्रियेमध्ये काम बजावत असाल तर तुमच्या खात्यामध्ये 1 रुपया आल्याचा मेसेज आला किंवा नाही हे तपासून पाहावे. प्रत्येक मतदान केंद्रावर एक केंद्रप्रमुख व इतर 4 कर्मचारी हे काम करतात. या कर्मचाऱ्यांना निवडणूक bhatta, आहार bhatta देण्यात येतो. लोकसभा निवडणुकापर्यंत हा bhatta रोखीने देत होता. मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकांपासून हा bhatta ऑनलाईन स्वरूपात देण्याचा निर्णय घेण्यात आला असून त्याबाबतचे पत्र उपसचिव तथा मुख्य निवडणूक अधिकारी यांच्या सहीने राज्यातील सर्व निवडणूक अधिकाऱ्यांना हे पाठवण्यात आले. या पत्रात नमूद करण्यात आलं आहे की निवडणूक कर्तव्यार्थ मतदान केंद्राध्यक्ष किंवा मतदान अधिकारी व कर्मचाऱ्यांना देण्यात येणाऱ्या निवडणूक व आहार bhatta हा ऑनलाईन स्वरूपात देण्यात यावा. यासाठी सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक बँक खात्याचा तपशील PPMS म्हणजेच पोलिंग पर्सनल मॅनेजमेंट सिस्टीम सॉफ्टवेअरमध्ये भरण्यात आलेली आहे. पहिल्या आणि दुसऱ्या प्रशिक्षणानंतर ही माहिती जमा करण्यात आलेली आहे. आज सोमवारी यातील तपासणीकरता प्रत्येकाच्या खात्यावर प्रायोगिक तत्वावर 1 रुपया पाठवण्यात येणार आहे. मतदान पथकांना रवाना करताना ज्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या खात्यावर 1 रुपया ट्रायल payment मिळालेले नाही त्यांच्या बँक खाते अद्याप अद्ययावत करण्यात येणार आहेत. बँक खाते असल्याची खात्री झाल्यानंतर मंगळवार दिनांक 19 रोजी दुपारी 3 वाजता संपूर्ण यादी ही बँकेत दिली जाणार आहे. ही रक्कम बँकेने बुधवारी 1 वाजता अदा करण्याची सूचना देण्यात आली. याआधी मतदान संपल्यानंतर रोखीने bhatta मिळत होता, मात्र यंदा ऑनलाईन मिळत असल्याने यामध्ये पारदर्शकता येणार आहे. मात्र बुधवारी संबंधित बँका ही रक्कम जमा करणे कठीण आहे. त्यामुळे मुळात या दिवशी बँकेला सुट्टी आहे. अनेक राष्ट्रीयकृत बँकेचे कर्मचारी निवडणूक ड्युटीवर आहेत, त्यामुळे bhatta वाटप बुधवारीच होईल असे सांगता येत नाही. यामुळे यासाठी प्रतीक्षा करण्याची वेळही कर्मचाऱ्यांवर नक्कीच येणार आहे. आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.